शेतकरी बांधवांनो नमस्कार. ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजही तुमच्यासाठी मी चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. खरं आजचा व्हिडिओ मला बियाणांच्या संदर्भात करायचा होता, कारण अनेकांची तशी विनंती होती. पण बरेच जण मागच्या 2 दिवसांपासून विचारतायत की नवीन व्हिडिओ कधी काढणार, कारण प्रत्येकाला आता बाजारभावाचं पुढचे बाजारभाव काय असणार त्याचं येऊन पडलेलं आहे, त्याची काळजी आहे. मागचे 3 दिवस अवकाळी पावसाच्या हिशोबाने विशेषतः नाशिक, नगर आणि पुणे परिसरामध्ये अतिशय वाईट गेलेत. मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी नुकसान झालं आहे. पिंपळगावला एका ठिकाणी शेडचं नुकसान झालं कांद्याच्या. काही शेतकऱ्यांचा कांदा पूर्णपणे भिजला या सगळ्या परिसरामध्ये, कांद्याच्या पट्ट्यामध्ये. त्याचा परिणाम असा झाला की कांदा आवक जी आहे ती थोडीशी कमी होते आहे मागच्या 1-2 दिवसांपासून. दुसरी गोष्ट, अनेकांचा कांदा काढून झालेला आहे आणि तो आता स्टोअर करायला गेला आहे, त्यामुळे तो कांदा आता चटकन बाहेर येणार नाही. आणि ज्यांचा कांदा काढलेला होता आणि पावसाची भीती होती, ज्यांच्याकडे कुठलाही साठा किंवा असं करण्याचं साधन नव्हतं, चाळी नव्हत्या, जसं मी मागच्या आकडेवारीत तुम्हाला सांगितलं की या चाळींच्या संदर्भातली काय परिस्थिती आहे, त्यांना तो नाईलाजानं विकावा लागला. त्यामुळे आता कांदा जो आहे तो शेतकऱ्यांच्या चाळीत आहे की जे नेहमी कांदा चाळ आणि त्यामध्ये साठवतात आणि उरलेला व्यापाऱ्यांकडे आहे. फक्त 10% 15% असे शेतकरी आहे की ज्यांचा कांदा काढायचा आहे, त्यातही आता पावसाचं सावट आहे. याचा परिणाम आता कांद्याची आवक ही कमी कमी होईल येणाऱ्या काळामध्ये. मागचा आठवडा आणि या आठवड्याची तुलना केली तर या सोमवारी साधारण 3,67,000 क्विंटल कांदा आला, मंगळवारी तो 2,43,000 आला, बुधवारी जो कांदा आला म्हणजे काल, तो एकदम घटून काहीतरी 1.5-1.75 लाख क्विंटल होता, 1,67,000 वगैरे असा तो होता. त्याचा परिणाम असा झाला, जेव्हा मी तुम्हाला मागच्या म्हणजे 2 व्हिडिओच्या आधी सांगितलं की बाजारभाव वाढीची ट्रेंड आहे, आवक घटली की स्वाभाविकपणे बाजारभाव वाढतात हे तुम्हाला सांगायची गरज नाही, पण हे ट्रेंड आता वेगळे आहे. याचं कारण नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीची हवा आता जोरात व्हायला लागली आहे. शेतकरी आता संतप्त झालेले आहेत, शेतकरी संघटना एक येत होत आहेत, निवेदनं देत आहेत आणि दुसऱ्या बाजूला नाफेड NCCFच्या टेंडरची प्रक्रिया, निविदेची प्रक्रिया ती आता पूर्णत्वाकडे आलेली आहे. आणि त्याच्यामुळे म्हणूनच आज जी बातमी आहे ती कांदा खरेदीच्या संदर्भातली एक चांगली बातमी आहे, दिलासादायक बातमी आहे. अनेकांना प्रश्न आहे की नाफेडची कांदा खरेदी कधी सुरू होणार आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आम्ही दिलं आणि आमचे अंदाज चुकले. याचं कारण नाफेडच्या बाजूनं आमच्याशी किंवा आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकलो नाही. अनेक स्वतःला दिग्गज म्हणवणारे वर्तमानपत्र आहे, त्यांनाही नाफेडनं भाव दिला नाही, त्यांचे फोन उचलले नाहीत, त्या पत्रकारांनाही उडवून लावलं आणि शेतकरी आणि शेतकऱ्याच्या नेत्यांना तर भावच देत नाहीत.
तर याचा प्रॉब्लेम हा आपला आहे. जेव्हा आपण एक सगळे एकत्रित जाऊन तिथं विचारू कुठली संस्था असेल, मग ती नाफेड असेल नाही तर कुठलं आणखी दुसरी शेतकऱ्यांशी संबंधित संस्था असेल, की बाबा ही सगळं आमचं आहे तर आमच्या संदर्भात तुम्ही उत्तर का देत नाही आहे. तर एनिवे हा एक काळ आता संपलेला आहे. हा जरा अनिश्चिततेचा काळ होता आणि या सगळ्या काळामध्ये तुम्हाला अतिशय त्रास झाला आहे. जसं ते ज्योतिषामध्ये शनी रवी राहू काहीतरी बदलतं आणि कुठला तरी वक्री होतो, कुठला तरी सरळ होतो आणि मग त्याच्यातनं काळ वाईट होतो आणि एक दिवस पुन्हा काहीतरी काळ चांगला होतो असं जे सांगतात त्या सगळ्या याच्यामध्ये हा तसे हे जे भ्रष्ट अधिकारी नाफेडवाले, NCCFवाले हे सगळे शनी रवी आपल्याला वक्री गेलेले आहेत शेतकऱ्यांना. आणि या वक्री जाताना आता गव्हर्नमेंटने त्यांना परत सरळ मार्गावर आणलेलं आहे आणि त्यांची या आठवड्यापासून चाल बदलणार आहे. आणि हेच कारण आहे की सोमवारपासनं जो आठवडा येईल त्या सगळ्या याच्यातनं तुम्हाला नाफेडची खरेदी सुरू झालेली पाहायला मिळेल. त्यामुळे परत एकदा सांगतो, ही बातमी जी आहे ही तितकीशी खात्रीदायक नाही आहे, पण या बातमीचे जे सूत्र आहे की जे नाफेडच्या खरेदीशी संबंधित जे कोणी होते त्यांना विचारून ही माहिती घेतलेली आहे. कारण नाफेडचे जे पटनायक नावाचे गृहस्थ तर फोनच उचलत नाहीत त्याच्यामध्ये, किंवा NCCFचे तर कोण आहे ते कोणालाच माहिती नाही किंवा त्यांना उचलायचे नाही आहेत. पण त्या संदर्भात ज्या एजन्सी किंवा जे शेतकऱ्यांच्या कंपन्या आहेत त्यांच्याकडनं आलेली ही माहिती आहे की आता नाफेडची खरेदी ही येत्या सोमवारपासून सुरू होईल किंवा या सोमवारनंतरच्या आठवड्यापासून, म्हणजे हा शेवटचा आठवडा आहे त्यापासून सुरू होईल. माहिती अतिशय चांगली आहे, महत्त्वाची आहे. पुढे जाण्यापूर्वी इथं जे ग्रीन रंगाचं बटन आहे ॲग्रो शिवारचं, त्याच्यावर क्लिक करून जे चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. मी गेले 3-4 दिवसांपासून बाजारभावाचे ट्रेंड सांगतोय, दररोज दिवसभरात 2दा 3दा 4दा सांगत असतो आणि असं सांगतोय की बाबा सायखेड्याच्या बाजारामध्ये आज कांदा 2000पर्यंत पोहोचला आहे, कालची गोष्ट आहे. निफाडमध्ये असं आहे, पिंपळगावला असं आहे, लासलगावला असं आहे. ही सगळी माहिती ॲग्रो शिवारच्या चॅनलवर आहे. तर ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला जोडून राहा. त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये, जेव्हा तुम्ही खाली हे टायटलच्या इथे जाल किंवा मी कमेंटमध्ये ॲग्रो शिवारची लिंक तुम्हाला देईन, तिथं तुम्ही जाऊन ॲग्रो शिवारचा व्हॉट्सअप चॅनल फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता, की जेणेकरून तुम्ही माझ्याशी जोडून राहाल. मला तुमच्या काही मागण्या असेल किंवा काही आवश्यकता असेल बाजारभावाच्या त्या समजतील आणि त्यातून आपल्याला पुढे जाता येईल. तर नाफेडच्या खरेदी संदर्भात की जी 10% एप्रिलमध्ये व्हायला पाहिजे ती 25% आत्ता व्हायला पाहिजे ती मेमध्ये, 35% व्हायला पाहिजे ती झाली नाही, पण आता मात्र ती होणार आहे या सोमवारपासनं किंवा सोमवारपासनं हा जो आठवडा येईल आता शेवटचा, मेच्या शेवटच्या आठवड्यात कदाचित तिथे जाहीर होईल किंवा सुरुवात होईल आणि त्यानंतर तुम्हाला जे बाजारभाव आहे ते थोडे वाढलेले दिसतील.
नाफेड जेव्हा खरेदीसाठी उतरतं, आत्ताचा अनुभव असा आहे, आम्ही ज्या बातम्या केल्या गेल्या 2-4 वर्षांपासून, 10 वर्षांपासून, की त्याचा फरक काय होतोय की साधारण 2 ते 5 रुपयांनी ते भाव वाढतात. तर आता यावर्षी, मागच्या वर्षी जो भ्रष्टाचार झाला आणि सगळ्यांनी तो बाहेर काढला, माध्यमं असतील, शेतकरी संघटना आहे, स्वतंत्र भारत पक्षाने आत्ताच मी मागे सांगितलं की अनिल धनवट म्हणून आहेत, ज्यांना अनिल मामा धनवट म्हणून सगळे हाक मारतात, ते शेतकरी संघटनेचे नेते आहेत, त्यांनी पाठपुरावा करून गोवा फेडरेशनचा घोटाळा बाहेर काढला, जो नाशिकच्या नाफेडशी संबंधित होता आणि त्या MDला आता निलंबित केलं आहे, त्याला अटकही करण्याची मागणी आता सुरू आहे. त्यामुळे यंदा नाफेडच्या भ्रष्टाचारांना अनेकदा चाप देण्याचा प्रयत्न मागच्या वर्षी झालेला आहे आणि याच्या मागे सरकारच आहे की सरकारलाच लक्षात आलं की आपली प्रतिमा मलिन होती आहे आणि ग्राहकांचा फायदा होत नाही, शेतकऱ्यांचा फायदा होत नाही. त्यामुळे मधल्या माहितीनुसार, राजकीय गोटातल्या माहितीनुसार आणि दिल्लीमधल्या माहितीनुसार आता स्वतः केंद्रीय सहकार मंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे स्वतः याच्यामध्ये लक्ष घालत आहेत. त्याच्यामुळे आता काय होणार आहे की हे जे टेंडर आणि ही प्रक्रिया ही सर्व तुम्हाला सेंट्रलाइज दिल्लीवरनं किंवा केंद्र सरकारच ठरवेल. नाशिकच्या किंवा पुण्याच्या सोलापूरच्या लेवलला काहीच उद्योग करता येणार नाही, कुठल्या हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या देऊनही काही टेंडर बिंडर उघडणार नाही असं सांगितलं जात आहे. अर्थात त्यांच्या प्रयत्नांना यश येवो आणि शेतकऱ्यांकडनं जास्तीत जास्त कांद्याची खरेदी हो हीच आपली इच्छा आहे. तर नाफेडची खरेदीची ही एक चांगली बातमी. आता दुसरा प्रश्न आहे की बाजारभावाचं काय होईल. काही चॅनलवर 29 रुपये बाजारभावाने नाफेड खरेदी करणार किंवा NCCF खरेदी करणार अशा बातम्या आहेत. या संदर्भात जे जाणकार आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर दोन प्रकारच्या खरेदी आहेत, PSS आणि PSF. Price tabulation fund हा जो असतो की हा जेव्हा किमती स्थिर करण्यासाठी, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आणि ग्राहकांना दिलासा देण्यासाठी असतो. तो मागच्या वर्षी 400 कोटी रुपये दिला होता. नाफेडच्या खरेदीचा आकडा जो होता तो साधारण 2.85 लाख मेट्रिक हेक्टर आणि त्याच्यावर नाफेडनं जे खर्च केलेली रक्कम होती ती साधारण 512 कोटी रुपये. नाफेडच्या वेबसाईटवर हे सगळे आकडे उपलब्ध आहे, त्यामुळे वेगळं काही मी रॉकेट सायन्स सांगत नाही आहे. तर हा आकडा PSFमधनं झाला होता, सॉरी PSSमधनं झालेली होती आणि PSFमधनं खरेदी त्याच्या मागच्या वर्षी झाली होती की जेव्हा तुम्हाला 2410 रुपयांचा भाव मिळाला होता, बाजारभाव पडले होते. आताची जी खरेदी होणार आहे ती PSFमधनं होणार आहे, PSSमधनं नाही. त्यामुळे बाजारभाव जे असणार आहे ते जवळपास 90% हे तुमच्या लोकल मार्केटच्या बाजारभावावर अवलंबून आहे. मागच्या वेळेस नाफेडनं एक चूक केली होती किंवा NCCFने एक चूक केली होती की सगळ्या राज्याची सरासरी काढली आणि मग त्या सरासरीची बाजारभाव ठरवले. आत्ता राज्याचे सरासरीचे जे बाजारभाव आहे ते 1050 आहे आजच्या घडीला.
आता 1000 रुपयांनी कोण देईल ना निफाडचा, विंचूरचा, मालेगावचा कांदा किंवा लासलगावचा कांदा नाही देणार, कारण आजचे जे भाव आहे पिंपळगावच्या बाजार समितीतले सकाळचे ते आता 1990 रुपये म्हणजे जवळपास 2000 रुपयापर्यंत पोहोचले आहेत. कामठीमध्ये 2500 आहेत. त्याच्यानंतर कराड बाजार समितीमध्ये पण ते 2000पेक्षा जास्त आहे. सोलापूरने मग 100 ते काहीतरी ते 1800 वगैरे केलेले आहेत. थोडक्यात आज पिंपळगावचे जे बाजारभाव आहे आज दिनांक 22 मे या दिवसाचे ते सरासरी सकाळच्या सत्राचे 1250 रुपये, जे मागच्या आठवड्यामध्ये 1150 होते. लासलगावचे बाजारभाव आज जे आहे, कालचे जे आहे ते 1050 आहे, पण निफाडला काल मात्र 1200पर्यंत गेलेले होते. म्हणजे बाजारभाव वाढतायत हे मी तुम्हाला जे सांगितलं होतं तो ट्रेंड सुदैवानं कायम आहे, आवक कमी झालेली आहे. हे सगळं लक्षात घेऊन आता जे बाजारभाव ठरतील नाफेडच्या खरेदीचे ते राज्याच्या ऐवजी जर त्यांनी नेहमीची पद्धत अशी आहे की पिंपळगाव, लासलगाव या बाजार समितीतले जास्तीत जास्त बाजारभाव, आज जर नाफेडनं कांदा खरेदी केली किंवा या आठवड्यात तर पिंपळगावला जास्तीत जास्त बाजारभाव आता माझ्यासमोर आहे, विंचूरचा जास्तीत जास्त बाजारभाव आहे आजचा तो 1555 म्हणजे जवळपास 1560 रुपये. पिंपळगाव बसवंतचा जास्तीत जास्त बाजारभाव 1990 रुपये आहे त्याच्यामध्ये. आणि आणखी हां ठीक आहे, हे दोनच सध्याचे आज अजून येतील त्याच्यामध्ये. आता 1500 प्लस 1900 या दोघांची बेरीज करून त्याला जर दोन्ही भागितलं तर ती जी सरासरी येईल ती साधारण 1700-1800 रुपये येईल. कदाचित हे भाव पुढच्या आठवड्यात आणखी वाढतील आणि तसं जर झालं म्हणजे चालू बाजारामध्ये एखादा रुपयाने बाजारभाव वाढले तर नाफेड त्या जी खरेदी करेल ती कदाचित या वाढलेल्या बाजारभावाप्रमाणे असेल. तर हे पटनायक नावाचे सद्गृहस्थ यांना मी मागे विचारलं होतं की बाबा बाजारभाव काय असतील त्या सगळ्या याच्यामध्ये, तर त्यांनी सांगितलं, त्यावेळेस ते जरा फोन उचलण्याच्या मूडमध्ये असावेत, त्यांनी फोनही उचलला साधारण महिनाभरापूर्वी आणि सांगितलं की बाजारभावाप्रमाणे खरेदी होईल, त्यामुळे सरकार बाजार ठरवेल, भाव ठरवेल, 2000, 4000. काही वेड्यांनी हेडिंग दिलेले आहेत 2400, 2500, 2000, 3000, असं होत नाही. म्हणजे तुम्हाला वाचक मिळतील पण त्याला विश्वास मिळणार नाही त्यामध्ये. बरं, तुम्ही तोंड पण दाखवत नाही, नुसतं थंबनेलवर काहीतरी शेतकऱ्यांची दिशाभूल करतात, 2000 मिळणार, 3000 मिळणार, तो आजचा विषय नाही आहे. तर हा कांद्याचा बाजारभाव जो आहे तो साधारण या पद्धतीप्रमाणे बाजारभावाप्रमाणे असेल मोस्टली. माझं जे म्हणणं आहे, माझी बातमी चुकावी असं मला खूप वाटतं आणि ती चुकायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना 29 रुपये 30 रुपये याप्रमाणे जर नाफेडचा बाजारभाव मिळाला तर यासारखी आनंदाची गोष्ट नाही. तसं झालं तर बाजारातले भाव वाढतील, पण जरी नाही मिळाला, बाजारभावाप्रमाणे मिळाला तर तो साधारण अशा स्थितीतनं अशा पद्धतीनं मिळेल. लासलगाव आणि पिंपळगाव या दोन बाजार समित्यांची सरासरी काढून मिळेल आणि या सरासरीच्या आज जर परिस्थिती घेतली तर तो साधारण 18-19 रुपयापर्यंत आहे. म्हणजे तुमचा नाफेडचा किंवा NCCFच्या कांद्याचा जो बाजारभाव आहे तो 18 ते 19 रुपयाच्या तर खाली येणार नाही किंवा त्यावेळेस जे काही असेल. त्यामुळे आत्ताची जी माहिती आहे याच्या संदर्भात या दोन्ही गोष्टी ज्या आहेत मी तुमच्यासमोर ठेवल्या. सोमवारपासून सुरू व्हायची खात्री आहे. अनेक याच्यामध्ये गोडाऊनचं इन्स्पेक्शन झालेलं आहे, संबंधित एजन्सीचं कागदपत्रांची छाननी झाली आहे, काहींचे कागदपत्र कमी होते आणि आता अंतिम टप्प्यात निर्णय होणार आहे. यावेळच्या निविदा ई पद्धतीनं ते घेतलेल्या आहेत, त्यामुळे असे कागद बिगद फोडून न येता पासवर्ड वगैरे दिलेले आहेत त्याला, आणि त्यामुळे ती प्रक्रिया जरा फास्ट होईल. आणि जो आता सध्याचा शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, अवकाळी पाऊस आहे, त्या सगळ्या याच्यामध्ये हे निगेटिव्ह मत तयार व्हायच्या आधीच कदाचित सरकार पुढचं पाऊल उचलतील आणि म्हणून या सोमवारी या याच्यामध्ये किंवा या सोमवारनंतरच्या आठवड्यात नाफेडची खरेदी होण्याची शक्यता आहे. ही तशी खात्रीशीर सोर्सने दिलेली बातमी आहे, पण अधिकृत नाफेडकडनं अजून त्याचं आलेलं नाही. त्यामुळे मला जी बातमी आली ती तुम्हाला तातडीनं सांगावी म्हणून मी फोन केलेला, म्हणून मी हा व्हिडिओ करण्याचा निर्णय घेतला आहे, म्हणून मी त्यासाठी फोन केलेले आहेत अनेक जणांना आणि त्या फोनवरनं ही माहिती मिळवली आहे की आता नाफेडचं काय चाललं आहे. तर बघूया या सगळ्या याच्यामध्ये एक डिस्क्लेमर देतो. या सगळ्या याच्यातनं सोमवारीच खरेदी होईल का मंगळवारी खरेदी होईल का माहीत नाही. कांद्याचे बाजारभाव जेव्हा वाढतील असं इथं सांगितलं जातं त्यावेळेस तुम्ही साठवलेला कांदा बाहेर काढू नका. जर तुमच्याकडे सोय असेल तर कशाला खराब करतात ना, याच्यामध्ये कांदा खराब होईल, बाजारभावही खराब होईल, मार्केट पण खराब होईल, तर ते तुमचं नुकसान करू नका. ज्यांना अतिशय गरज आहे, ज्यांचा कांदा ओला आहे, खराब झाला, त्यांना पुढे जाऊ द्यात आणि त्यांनी तो कांदा विकावा. हेच कारण आहे की मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी एकजूट दाखवलेली आहे, अशी एकजूट दाखवा. आता कांद्याची आवक कमी होते, बाजारभाव वाढत आहेत, भले ते 50 पैशांनी 1 रुपयाने किलो मागे वाढतील, पण ते हळूहळू वाढत आहेत. हा वाढीचा ट्रेंड आहे. त्यामुळे ही अतिशय चांगली गोष्ट आहे. तुमच्या आयुष्यातले सगळे राहू केतू जे आसमानी सुलतानी आहे ते दूर होत. आज गुरुवारचा दिवस आहे या हिशोबाने, आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला चांगले बाजारभाव मिळत ही सदिच्छा आपण सर्वांनी करूया आणि नाफेडच्या खरेदीची वाट बघूया. पुढचा व्हिडिओ मला एक करायचा होता, तो मी आता 1-2 दिवसांनी करेन. तोपर्यंत जोडून राहा. धन्यवाद.